बारामतीतील स्प्रिंग व्हिलेज सहकारी गृहरचना संस्थेतील ड्रेनेज लाईन गेल्या 4 महिन्यापासून सतत तुंबत असल्याने नागरिकांचा संयम सुटलाय. वारंवार तक्रारी करूनही बारामती नगरपालिकेकडून कोणताही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप करत आज संतप्त महिला नागरिकांनी थेट महापालिकेत ठिय्या आंदोलन केलंय. 274 सदनिका धारकांच्या घरात गटारीचे पाणी शिरत असल्याने परिस्थिती गंभीर बनून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. नगरपालिकेतील आरोग्य विभाग आणि बांधकाम विभाग एकमेकांकडे बोट दाखवत नागरिकांच्या प्रश्नाला बगल दाखवतायत. त्यामुळे जोपर्यंत समस्या मार्गी लागत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा महिला नागरिकांनी दिलाय. Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.
आज तुम्ही सगळेजण नगरपालिकेत आलात, काय मागणी आहे तुमची?
माझं नाव नीता आनंद परमार. आम्ही Krishna lawns near spring village सोसायटीमधनं आलेलो आहे. गेले 6 महिने झाले आमची त्या ड्रेनेज लाईन तुंबलेली आहे. आम्ही नगरपालिकेला वारंवार तक्रार केली, त्या सीओला सांगितलं, सगळ्यांना सांगितले. लेखी तक्रारी पण आम्ही दादांचं नाही का नावाने पण लेटर दिले होते, तरी पण आमची काय लक्ष दिलेलं नाही आहे. आम्ही आज किती दिवस झालं, 6 महिने झालं घाणीत राहतोय. त्या दिवशी आमच्या इथं एक मैत झालं तर ते घाणीत आम्हाला न्यावं लागलेलं आहे. मग आता काय करायचं त्याच्यावरती? आमच्या घरात लोक अक्षरशः सिरियस होते, ICUमध्ये होते, डेंग्यू झाला होता. मग नगरपालिका जबाबदारी घेणार का कोणाला काय झालं तर?
तुम्ही काय अर्ज वगैरे केला होता का?
अर्ज आम्ही केलेले आहेत, बरेच लेखी अर्ज आमचे बरेच आहेत.
त्या तक्रार अर्जावरती नगरपालिका प्रशासनाने काय कारवाई केली नाही का?
कारवाई काहीच केलेली नाही आम्हाला. नुसते आज करतो उद्या करतो, हो आम्हाला काम आहेत, आम्हाला वारंवार टाळण्यातच आलेले आहे.
आज तुम्ही सगळे नगरपालिकेत आलात, काय भूमिका असणार आहे आपली आता?
त्याच्यामुळे आज आम्ही इथं जमा झालेलो आहे. भूमिका काय, आमचं काम झाल्याशिवाय आम्ही इथनं हलणारच नाही. आम्ही काय घाणीमध्ये राहायचं का?
दत्तात्रय शिंदे, स्प्रिंग व्हिलेज गृहनिर्माण संस्था, फ्लॅट नंबर 303, तिसरा मजला. आमचे प्रॉब्लेम आज 6 महिने झाले तुम्हाला सांगतो, गटार तुंबलेले आहे. वारंवार नगर पत्रव्यवहार केला तरी काय उपयोग नाही तुम्हाला सांगतो. येतात जातात, दोन शब्द गोड बोलतात आणि निघतात तुम्हाला सांगतो. आज माझ्या लहान लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहेत, माझ्या भगिनीत मला सांगतो. नगरपालिकेतले माणसं तर एक 10 मिनिट सुद्धा थांबणार नाही. आज आम्ही 6 महिने झालं त्या वातावरणात वावरतोय तुम्हाला सांगतो. आज 6 महिने झालं. समोर एक रस्ता आहे, 30 फुटी रस्ता आहे. समोरचा व्यक्ती काय म्हणतोय, रस्ता तो माझ्या मालकीचा आहे. मग रस्ता जर त्याच्या मालकीचा असेल समोरच्या व्यक्तीच्या, काय मग नगरपालिकेने ड्रेनेज कसं काय टाकली, बिल्डिंगमध्ये परमिशन कसं काय दिली, प्रांतनी पुलं समोर एने प्लॉट आहे का, एने प्लॉट पाड्या परमिशन कशी दिली, हे बरेच प्रश्न आहेत तुम्हाला सांगतो. आम्हाला त्या प्रश्नाचे काय देणं घेणं नाही. आम्हाला फक्त आमचं काम झालं, आमचा विषय मिटला तुम्हाला सांगतो. माझ्या बिल्डिंगमध्ये सर्व सामान्य लोक राहतात तुम्हाला सांगतो. शिक्षणाचा खर्च आहे मुलांच्या, घराचे हप्ते आहेत तुम्हाला सांगतो, कोण आजारी असतात तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्या लोकांनी नेमके घराचे हप्ते भरायचे की शिक्षणाचा खर्च करायचा, आजारी पडल्यानंतर हे करायचं. आज त्या घाणीमुळे रोगराई वाढली तुम्हाला सांगतो, मच्छर वाढल्यात अक्षरशः. जेव्हा असं 5 मिनिटं बस वाटायचं तुम्हाला सांगतो, झोपायचा विषय लांबच राहिला तुम्हाला सांगतो. म्हणजे हे सगळं कशासाठी आणि पुन्हा दबावाखाली चाललंय तुम्हाला सांगतो.
साधारण किती दिवस झाले प्रलंबित प्रश्न आहे तो?
आज 6-7 महिने झाले साहेब तुम्हाला सांगतो. शिवसाहेबांकडे आलो, शिवसाहेब तिथे येऊन गेले, लक्ष देतो म्हणले. 6 महिने झाले शिवसाहेबांनी पण लक्ष दिलं नाही तुम्हाला सांगतो. आणि शिवसाहेबांनी म्हणजे आपण काय करतो, पुरावे त्यांना पाठवले त्या रस्त्याचे, रस्ता नेमका आहे कोणाच्या मालकीचा ते पण पुरावे पाठवले. समोरच्या व्यक्तीशी माझं बोलणं मी कॉल रेकॉर्डिंग त्यांना पाठवलं. मग माझा हा आरोप आहे की नेमकं ती कॉल रेकॉर्डिंग मी तुम्हाला पाठवलं होतं, मग पुढं कसं काय गेलं, मग नेमकं मध्ये प्रश्न तुम्हाला निकाली काढायचा आहे का वादविवाद पेटवायचा आहे का? जो माणूस प्रयत्न करतोय, धडपडतोय त्याची विकेट टाकायची, नेमकं करायचं आहे काय? मग तुम्ही मला सांगा, आमच्या सर्वसामान्य भगिनींनी, मातांनी, लोकांनी काय करायचं मला तुम्ही सांगा. वारंवार सांगून वारंवार पळून पण जर उपयोग होत नसेल तर उपयोग नाही त्या गोष्टीत मला सांगतो. लालबेग साहेब कोण आहे मला माहीत नाही, तुम्हाला सांगतो, त्यांच्यापाशी फॉलोअप घेतला, म्हणजे प्रत्येकाशी मी फॉलोअप घेतला आहे आणि प्रत्येकाच माझ्याकडे ठराविक लोकांचं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे, पुरावा पाहिजे असेल तर मला सांगतो. बिल्डर साहेबाचा फॉलोअप घेतला, बिल्डर साहेब म्हणतोय, बिल्डर काय म्हणतोय आम्हाला, तुम्हाला बिल्डिंग दिली, कन्वर्टेड करून दिले, आता माझा काय संबंध राहिला नाही. जशी समोरच्या माणसाची प्रॉपर्टी आहे, आमचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की रोडचा मला TDR भेटला नाही, बरोबर आहे का? तसं त्यांची मागणी त्यांनी मांडावी, आम्ही आमची मागणी मांडतोय की आमचं ड्रेनेजला काम करून द्यावं. बरं मला तुम्ही सांगा, इकडे रेराची प्रॉपर्टी, इकडे येणे बिल्डिंग आहे, जर तुम्हाला सांगतो 30 फूट रस्ता जर नसेल तर येणे प्लॉट पडतात का? पडतात का मला तुम्ही सांगा? अजिबात पडत नाहीत मला सांगतो. बिल्डिंग बांधा परमिशन भेटते रेराची, अजिबात परमिशन भेटत नाही. मग जर नगरपालिका सांगतो ना तो रस्ता त्याच्या मार्गीचा आहे, त्यांच्या मार्गीचा आहे म्हणून, ते सांगायचं नाही. आणि परत वरनं काय म्हणायचं, ह्यांना फोन करा आणि त्यांना फोन करा. अरे नगरपालिका काम करणार का ते काम करणार आहे? तुमचे कर्मचारी सांगतात तुम्ही बायासाहेबांना फोन करा म्हणून.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.